तिला माहिती आहे ते यांना, यांच्या बुद्ध्या जरा कमी आहे, बारीक मेंदू आहे, त्याच्यामुळे सुधरत नाही यांना. ऐ शाबास, तिने तर टक्कर द्यायला चालू केली हो त्याला. पाडून घेशील ना गावरे.
आयो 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 आता आता आता
मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Pranit Pawar.
पाया पडू दे सकाळच्या पारी.
पाय. हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. दाखवा पाय.
बडबड करतात.
संध्याकाळी परत पडू आपण, काय टेन्शन नाही.
नाही नाही, गोड बोला पण बडबड करू नका म्हणा.
सकाळ सकाळी पडलेलं वेगळं असतं.
बडबड कर.
तिळगुळ खा आणि गोड बोला. आपल्याला ते तिळगुळ करा बरं का, नाही तर तिळगुळ आहेत आपल्याला.
काहीच नाही
याचे हावरीचे.
करू.
खरंच ते
ही बाग कशी का ती तिळगुळ, ती तिळगुळ कशी खाऊ राहिली बघा ना. वाकू वाकू ती दावच तोडलंय बाबा,
नाही,
जळलं जळलं दाव.
तुम्ही लक्ष नाही दिलं. त्या दिवशी मी जाळ केला, जाळातून इकडं फेकलं तिच्या अंगावर.
काय केलं?
नाही जाऊन ते
जळवलं.
तुम्ही काल
जळलं ते. मी काल जाळ केलता ना, त्याच्यावरती जाऊन तिथं थांबली ना, ते जाळलं दाव ते.
ते तिथं
बरं झालं बा.
होय, मी काय म्हणतो, आपल्याला आहे ना एक 3 इंची किंवा 4 इंची लाकूड बघायचं, तिथं खड्डा घ्यायचं आणि तो ब्रशचा आज करून टाकायचं. आज काय काम नाही ना आपल्याला दारे बिरे आज काय.
हे दादा
पाणी फक्त घरी द्यायचं.
हा, मग घरी द्यायचं काय अर्धा तासात.
दादा गाईला त्या पत्र्यात बांधली जात निम्मे खडे येते त्या शेणात लई जड होते.
बर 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 का बाबा, तेवढं खड्डा करून आपल्याला ते ब्रश पॅक करून टाकायचे आज.
त्या पत्र्यात बांधली.
लय दिवसात चाललंय, 2-3 आठवडे झाले, 2 आठवडे झाले ते ब्रश करायचं एक तर.
कोणचं खड्ड
रे काय झालं?
म्हणजे
हा होय बाबा, यांना दिलं नाही?
त्यांना नाही रे तिला
थांबा थांबा, देतो तुम्हाला.
चपात्या.
बोकड्याला आज आहे ना आपण बाहेर नाही सोडलं, कारण की आज त्याची आपल्याला डिवॉर्मिंग करायची आहे.
आताच गेला आपण मुतून येतो, बाहेर नाही
मग खाल्लं नाही ना त्याने काही इकडं?
नाही, मी तुला
खाल्लं नाही. हे बघ
नाही नाही, ते ना त्याला डिवॉर्मिंग करायची, बाबांनी सोडलं होतं बाहेर, पण त्याला काही खाऊ नाही घातलं.
विचारलं ना, तुला नाही म्हणून.
आता आहे ना त्याला 5 वाजल्यापासून आज 5 वाजेपर्यंत काय खाऊ घालायचं ते खाऊ घालायचं. नंतर मग आज 5 वाजेपासून ते उपाशी ठेवायचा. उद्या थेट सकाळपर्यंत, सकाळी अशा वेळेला त्याला थोडा गुळ खाऊ घालायचं आणि 1 तासाने त्याला जंतनाशकाचं औषध पाजायचं. जेव्हा ते औषध पाजू ना, मग परत त्याला उपाशी ठेवायचं 2 वाजेपर्यंत, 2-3 वाजेपर्यंत.
धुवायचं का तोंड धुवायचं?
आणि मग 2-3 वाजले का मग त्याला खायला सोडायचं.
तोंड धुतो आणि चहा घेतो आणि मग धुवायचं.
तेव्हा यांना डिवॉर्मिंग पूर्ण होती. मागच्या वेळेस आपण काय केलं होतं, रात्रभर उपाशी ठेवलं, रवंत करतो ते वगैरे सगळं झालं, आणि त्याच्यामध्ये डिवॉर्मिंगचं औषध दिलं आपण सकाळी सकाळी, परत खायला सोडलं.
होय मग.
त्याच्यामुळे ते काय औषधाचा काय परिणामच झाला नाही त्याच्यावर, नाही का. त्याच्यामुळं आज आहे ना गडीला गडीला नाही, सगळ्यांनाच देऊन टाकू आपण डिवॉर्मिंग. पण आता याच्यात मला डाऊट येतोय, 6 शेळ्यापैकी 1-2 शेळ्या गाभण आहेत बरं का, बाबा म्हणतात. त्याच्यामुळे त्यांना काय करावं, द्यावं का नाही द्यावं का नाही. त्या बारक्या शेळीला एक देऊ, बारकाला ज्या दिसतात ना शेळ्या त्यांना देऊन टाकू आणि या पठ्ठ्याला देऊ एक ओकेमध्ये. आणि त्या 2 बारकाल्या, जे या 2 बारकाल्या आहेच ऑलरेडी, अजून ह्या ती 6 शेळ्यामध्ये एक बारकी आहे, बारीक शेळी आहे, तीच नेमकी गायब आहे. हाय हाय ह्या इथं आहे, ही इथं एक नंबरलाच उभी आहे, तिला एक देऊन टाकू. चला आता मी देतो यांना खायला. चला भाऊ, मी आता शेवगावरून आलोय. हे बटन घेऊन, कुट्टीचं बटन तुटलं होतं आपल्या, तुटलं म्हणजे इथूनच निघलं होतं. बघा हे बघा, हे बटन आहे, इथूनच वायर तुटली त्याची मागून. हे बघा इथून वायर तुटली, मग तेच आता चेंज करायचं आहे आपल्याला, करून टाकू आता चेंज आपण. इथं असं प्रेस करायचं आहे. अरे बापरे, येता येईल. हा ओके, आता हे इथं बसवायचं आणि ह्या वायरी बसवायच्या फक्त, म्हणजे झालं ओकेमध्ये एकदम रेडी. चला भो, झाली आता दुरुस्ती करून. इथं रोडीला जे, चला बघू चालू होती का नाही. आली भो चालू, ओके मध्ये ओके, काय विषय नाही, बंद बी होती. आता फक्त इथे येऊन चिकटपट्टी लावायची. काय चला भो, हे जे आपण 4 ब्रश आणले होते ना, फायनली त्याचं आपण करतोय आता त्या बकऱ्यांना अंग खाजवायला. बघा काय बघती काय, असं खाजायचं डोकं, असं असं डोकं खाजायचं, असं खाजव. हे ब्लेड घेतलं, या ब्लेड आता मशीनला लावतो इथं आणि घेतो काढून तेवढं. हे असे जे सपोर्ट होते ना, चारीचे चारी याचे घेतलेत आता कट करून, सगळे झालेत मस्तपैकी. आता हे असे द्यायचे लावून आता पाईपाला एखाद्या. आता त्या पाईपाला लावावं का लाकडाला लावावं ते कन्फ्युजन आहे जरा. बाबांनी 2-3 लाकडं काढले, बघू. रे सर रे, तो कशी बसली दरवाजातच.
एवढं पुरायचं आणि असं एवढंच उंच म्हणजे.
हा म्हणजे यांच्या हाईटलाच.
हा, मग खाली किती कमी जाईल ते?
हा,
मग हे जर हे केलं.
आणि कुठं ते टाकायचं, कुठं लावायचं हे?
हा, ते तिथे लावायचं की इकडं लावायचं?
मग मी तेच म्हणलं, त्या मध्ये लाव का तिकडं सावलीत लाव का कुठं लाव?
हा,
सावलीतच जाऊन द्यावं तिकडं, म्हणजे कसं उन्हाने ते ब्रश खराब बी नाही व्हायचे.
सावलीतच. हा, सावलीत लावायचं.
हा चला घेऊ लावून. डोळ्याला काय पाणी गेलं गड्या, रडली काय बाई तू? ते चिपडे चिपडे झालेत. हा लय चिपडे चिपडे झाले तिच्या डोळ्याला.
सर्दी.
बघा बरं.
सर्दीमुळे.
सर्दी नाही, हे जंताचं औषध पाजच लागेल एकदा यांना. हे किती हे ढेंबऱ्या झाल्यात नुसत्या. काय अरे बाबा, मी ड्रिल मशीन आणि ते घेऊन आलोय, तो स्क्रू तेच खायला लागलाय भाऊ. चला भाऊ, हे जे पत्र्याचे स्क्रू आहे ना त्यांनी पॅक करू आपण. लाकडावर पॅक करायचं होतं बरं का, पण कॅन्सल झालं लाकडाचा प्लॅन, कारण की इकडची साईड खराब आहे थोडी. बरं ते खराब असली तरी जमन, पण आहे ना बघा असं ठेवलं ना गॅप राहतोय, आणि याला जर ठेवलं ना लोखंडाच्या पाईपला एकदम गॅप नाही राहत आणि चारी बाजूने एकदम भारी बसून जाते. त्याच्यामुळे आता यालाच डायरेक्ट पॅक करणार आहे आपण. ते प्लॅस्टिकला पडतं, याला नाही पडत.
हा पाय.
मारू का?
मारू.
ओके.
अजून एक मारायचा का?
नाही नाही, झाला, दोनच वाज झाली आता इथं. चला भाऊ, झाला आता एक नंबरमध्ये ब्रश तयार. आता फक्त याला आहे ना त्या तिथं खड्डं खांदायचं आणि पाईप काढायचा आणि मग बघायचं किती वर होतोय किती नाही. आहे ना थोडा खडक आहे, ते खडकात विषय असा होतो की खड्डं जात नाही, त्याच्यामुळं मी पाईप आहे ना कापलाच नाही. जेवढं खोल जाईन ना तेवढं जाऊन द्यायचं आणि कमी लागला का लगेच दुसरीकडे घेता येईल वगैरे, तसं काहीतरी करता येईल. नाही तर आपण कापून ठेवायचं आधीच, मग ते खड्डं व्हायचं मोठं आणि ते पाईप जायचं खाली. नाही तर आधीच कापायचा, खड्डं व्हायचं बारीक आणि ते पाईपच बसाना, मग ते फुटान नको, त्याच्यामुळं कापलाच नाही त्याला.
हे
आता डायरेक्ट खड्डं घेऊ. इकडे इकडे बघा, इकडं कान कान खायचं काम चालू आहे. अरे माकडा होय तिकडे, खड्डं घेऊन दे मला. खड्डं दाखवा त्यांना. खड्डं एवढ्या एवढ्या पाईपासाठी आपल्याला एवढं मोठं खड्डं घ्यावं लागलंय. पाईप उगा बारीकच आहे काहीतरी. आणि पहिलवानला येड्यावानी करून राहिलाय आता. माग होय माग होय, टक्कर टक्कर दे. तो बाबाला टक्कर देऊ राहिला, दिली. त्या फटका ठेवून त्याला एक काय ते काढावर कर, लयच लावलंय त्यांनी.
ते त्याच्यात नव्हतं घुसलं काय गाड.
हा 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 हा, दिली टक्कर. मोठेपणी मारीन ते तसं सवय लागे ना बाबा तेव्हा कधी.
तो तुकडा आहे का रे याच्यात जाणार आहे एखादा पाईपात प्लॅस्टिक.
कशाचा? प्लॅस्टिकचा का? असेल ना, आपण 2 इंची टाकून एखादा असेल ना फाटका तुटका, साडणार नाही तो.
हा, म्हणजे तो गंध गंध. अयो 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 अयो, आता आता आता.
ताकद आली आता शिक त्याला. ते खुराकामुळे बरं का बाबा. अल्ले आता शिक.
हा. हा.
चला भो, झाला आता पॅक करून. आता शेळ्यांना आपल्याला सवय लावा लागते काय काय माहिती. असं खाजवायची इथं खाजव डोकं.
डोकं नाही पातळ खाती त्यात,
डोकं खाजीत असतात.
डोकं खाती त्यात.
पळाल्या, त्यांना माहितीच नाही ना. आपल्याला खाजावं लागेल आधी. खाजव ना आता. चला, त्यांना सवय लागणार आहे, नंतर लागणार, आत्ताच काय लागणार नाही. स्टार्टिंगला त्यांना नवं आहे ते, माहितीच नाही का विषय काय आहे ते नेमकी. आता बोकड घे रे टाकरा इथं आता. ए टाकरा घेत होता ना, घे ना घे ना, असं खाजव ना आता, खाजव ना असं. हां, असं खाजायचं नाक. ए गौरीने केलं चालू, ए गौरीने केलं चालू ओके मध्ये. अशाबाश अशाबाश, जाऊन द्या आपल्या गौरीने का ना चालू केलंय एकदम ओके मध्ये. तिला थोडं वर पाहिजे होतं पण चल जाऊन द्या, काही टेन्शन नाही. हे शाबाश. तिला माहिती आहे ते यांना, यांच्या बुद्ध्या जरा कमी आहे, बारीक मेंदू आहे, त्याच्यामुळे सुधरत नाही यांना. ऐ शाबाश, तिने तर टक्कर द्यायला चालू केली हो त्याला, तर पाडून घेशील ना गौरी. हा चांगली आंघोळ चालू आहे का बस, चांगली आंघोळ चालू आहे भाऊची. हा लईच माती झाली त्याच्या अंगावर सगळी. हा स्विमिंग पूल मध्ये बसून मग चांगली आंघोळ चालली. चला भाऊ, आता A to Z शेळ्या धुवून काढल्या. ते विषय काय झाला होता की लय धूळ बसली होती, परत बसणारच आहे, पण त्याला भुरक्या दिसत होत्या त्या गौरीवानी. त्या दिवशी गौरीला धुतलं होतं, त्याची भुरकी पडली आता. तसंच आहे ना, त्या पण लय भुरक्या पडल्या होत्या, वाळायला चालू झाल्या आता. फक्त उद्या सर्दी नाही व्हावं त्यांना, म्हणजे झालं. चला भाऊ, आता झालं मस्त एक काम, थोड्या वेळ बसतो आता. मोटर चालू केली, आज मकर संक्रांती आहे, तिळगुळ खावा लागतं. आता टाकीत सोडलं का तशी पाणी लय कमी येतंय अजून. कुठं चाललंय पाणी? टाकीत पाणी लय कमी येतंय.
अजून कुठलं एवढंच होतं.
कसं काय गाडी कमी येतंय मग एवढं उन्हाचं?
किती वाजले आता? 12, 1, 2.
2-3 झाले तर दो असं अडीचच झाले तर अडीच वाजता एवढं पाणी, जास्त पाणी मारायला पाहिजे काय माहिती.
कुठं हे इथं ते निघालो
ते बघा ना, तो आंबा कसा फुटला, एक साईड फुटली नाही, एक साईड फुटली असं वाटत असेल तुम्हाला, पण ते दोन आंबे आहेत, ह्यो वेगळा आहे आणि ह्यो वेगळा आहे.
तो निघाला तेव्हा तो तिथं पाईप निघाला, हे बघ, हे सगळं भिजलंय.
काय निघलं <laughs> मग कसं काय वाचवला?
बशीला दगड आणून दिला टाकून.
बर बर.